नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया Gatha navnathanchi. Jalindarnath व कानिफनाथ हे दोघेही गुरुदेवांना सांगत असतात, पद्मिनी आईचं जोपर्यंत जीव सुरक्षित राहणार नाही तोपर्यंत नागनाथाचं दुसरीकडे मनसुद्धा लागणार नाही. त्यासाठी आपल्यालाच आता काहीतरी करावं लागेल. पद्मिनी आईचं व नागनाथाचं एकमेकांमध्ये जीव गुंतला आहे, त्यामुळे नागनाथाचं मन दुसरीकडे आता लागतच नाही आहे. दत्तगुरू सांगू लागतात, पद्मिनीने नागनाथाला जन्म दिला, हे खरं तर इथेच तिचे कार्य संपले. परंतु कोणताही जीव असला त्यामध्ये मातृत्व आले तर माया ही उत्पन्न होणारच. आता पद्मिनी देखील नागनाथच्या मायेमध्ये अडकले आहे. ते दोघेही एकमेकांच्या मायेमध्ये अडकले आहेत. जालिंदरनाथ म्हणतात, होय गुरुदेव, पण पद्मिनी सुरक्षित आहे याची खात्री जर नागनाथला झाली तर तो निश्चिंत होईल. मग त्याला त्याची काळजी वाटणार नाही. मग तो आपल्या कार्याला लक्ष लावू शकेल. गुरुदेव दत्त म्हणतात, पद्मिनीला जे घरात स्थान दिलं आहे त्याच्यामुळे अडचणी आणखीन वाढतील. कानिफनाथ म्हणतात, गुरुदेव, पद्मिनी आई घराबाहेर सुरक्षितपणे कसे जाईल याची आपल्याला काळजी घ्यावं लागेल. गुरुदेव दत्त म्हणतात, आता ह्या सर्वाची जबाबदारी तुम्ही घ्या. पुढे आपण पाहतो, जालिंदरनाथ व कानिफनाथ हे दोघेही नागनाथाला भेटायला वनामध्ये येतात. नागनाथ म्हणतात, गुरुवर, आपण इथे कधी आलात? कानिफनाथ बोलू लागतात, तू जेव्हा अन्नदान करत होतास तेव्हाच आम्ही इथे आलो आहोत. आम्ही पाहिलं अन्नदान करत होतास तू. नागनाथ म्हणू लागतो, हो, वनामध्ये फिरणारे वाटसरू होते ते, त्यांना अन्न मिळत नव्हते, त्याच्यामुळे मी त्यांना अन्न देत होतो. आणि मी धान्य देतो हे सगळीकडच्या लोकांना कळलं आहे, पण वनामध्ये काही लोकांना माहीत नसेल, म्हणून मी वनामध्ये येऊन वाटसरूंना देत होतो. कानिफनाथ व जालिंदरनाथ बोलू लागतात, हो, तू उत्तम कार्य करत आहेस. दुष्काळामुळे खूप लोकांचे अन्न वगैरे खायला मिळत नाही आहे, पण तू काहीतरी चुकत आहेस, काहीतरी विसरत आहेस, आठव. नागनाथ सांगू लागतात, काही माझं चुकलं आहे का? चुकलं असेल तर ते सांगा, मग मी ते पूर्ण करेल. तुझ्या ह्या पात्रातून जे अन्नदान करत आहेस, धान्य जे देत आहेस, ते फक्त मनुष्यासाठी नाही आहे, मनुष्याच्या कार्यासाठी नाही आहे, इतर पशुपक्षीसुद्धा आहेत, त्यांच्याकडे तू लक्षच दिलेलं नाहीस.
या दुष्काळामध्ये ते सुद्धा आहेत, तू त्यांच्याकडे पाहिलंच नाहीस. नागनाथ सांगू लागतात, अरे हो, मी विसरलेलं नाही, पण मला आठवलंच नाही की ते सुद्धा आहेत म्हणून. आता मी त्यांनासुद्धा देईल. जालेंद्रनाथ सांगू लागतात, ते किती आशेने तुझ्याकडे पाहत आहेत, पण तू त्यांना काही दिलंच नाहीस, अन्नदान केलंच नाहीस. त्यामुळे तू अशी चूक करू नकोस, त्यांना विसरू नकोस. त्यांनासुद्धा अन्न पाहिजे आहे, या दुष्काळामध्ये ते सुद्धा आहेत. नागनाथ म्हणू लागतो, हो, मी ते कार्य करेल, मला ते आठवलंच नाही. जालिंदरनाथ सांगू लागतात, हे बघ, हे सर्व कार्य ह्या पात्रामुळे होत आहे आणि हे पात्र जे आपल्याला गुरुदेवानं दिले आहेत त्याच्यामुळे होत आहे, हे मात्र तू विसरू नकोस. नागनाथ सांगू लागतात, हो, मी काहीही केलेलं नाही, मला हे गुरुदेवाने दिलं, त्याच्यामुळे मी अन्नदान करू शकत आहे आणि त्यांच्यामुळेच हे सर्व होत आहे. आता या पात्रामधील जेवण येत आहे आणि मी ते देत आहोत, ते त्याच्यामुळंच घडलं, गुरुदेवांमुळंच घडलं. जालंधरनाथ सांगू लागतात, आपण निमित्त मात्र आहोत, बाकी सर्व करणारे ते देवलोकच आहेत, गुरुदेवच आहेत. पुढे जालिंदरनाथ नागनाथाला सांगू लागतात, हे बघ, आता असे करू नकोस. पशुपक्ष्यांनासुद्धा अन्न पाहिजे होतं आणि पाहिजे आहे, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा तू दे. नागनाथ म्हणतात, हो, त्यांनासुद्धा मी आता देईल, मी ते आता कार्य पूर्ण करेल. पुढे आपण पाहतो, गोरक्षनाथ हे बडेबाबांकडे येतात व सांगू लागतात, ह्यांच्या सांगण्याप्रमाणे मी नगरामध्ये गेलो होतो व तिथे पाहिलो पशुपतीनाथाच्या मंदिराच्या बाहेर एक जण शिवभक्त आहे, त्याला दर्शन मिळत नाही आहे, त्याला सैनिक लोक आत जाऊ देत नाही आहेत आणि त्या भक्ताचं एवढंच म्हणणं आहे की फक्त मला दर्शन मिळावं, ते सोडून बाकी काहीही नको, असे तो भक्त म्हणत आहे. मला त्या सैन्यांना हटवायला आलं असतं, पण मी ते केलं नाही. त्याआधी तुम्हाला विचारावं म्हणून मी इथे आलो आहे. मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, हो, तू चांगलं कार्य केलंस, इथं आलास, त्यांना काहीही बोललं नाहीस हो, आणि हे ऐकून चांगलं वाटलं की शिवभक्तसुद्धा आहेत. शंकर महादेवसुद्धा त्यांची परीक्षा घेत असतात. आता या परीक्षेमध्ये तो पास झाला तर चांगलंच आहे आणि जर तो या परीक्षेमध्ये पास झाला तर शंकर महादेव त्याला स्वतः दर्शन घडवतील पशुपतीनाथांचं. शिवभक्तांचं महादेवसुद्धा परीक्षा घेत असतात, त्याची आता ही परीक्षा चालू आहे, तो हा पास झाला पाहिजे. याच्यामध्ये उत्तीर्ण झाला तर त्याला दर्शन घडेल.
गावातले लोक सांगू लागतात, बडे बाबा ते 3-4 दिवस झालं तिथंच आहे आणि काही खाल्लेलंसुद्धा नाही आणि रात्रंदिवस तिथे बसून दर्शनाची वाट बघतोया आणि दर्शन झाल्याबगैर तिथून तो जायचं बी नाही. बडे बाबा सांगू लागतात, प्रत्येकाचं भक्तीचं स्वरूप हे वेगवेगळं असतं. ज्याची भक्ती जशी आहे तो त्या पद्धतीने करत असतो. तर आपण बघूयात तो हा जागेवर किती वेळ तिथेच बसून राहतो. त्याच्या धीराचीच ही एक परीक्षा आहे आणि तो ह्या परीक्षेमध्ये खरा उतरला तर त्याला स्वतः महादेव दर्शन घडवतील. पुढे आपण पाहतो नागनाथ वनामध्ये येतो व सर्वांना प्राणी पशु लोकांना म्हणू लागतो की मी तुम्हाला विसरलो नव्हतो, पण मला तुमच्या भुकेचा विचार करायला हवा होता. आता तुम्ही सर्व लोकांनी इकडे या आणि तुमची भूक आहे ती मिटवा. मी तुम्हाला अन्नदान द्यायला आलो आहे, अन्न द्यायला आलो आहे, त्यामुळे सर्व लोक इकडे या. पुढे आपण पाहतो कानिफनाथ जालेंद्रनाथाला सांगू लागतात, नागनाथाला ते लवकर समजलं. आपण जे काही सांगितलो ते उत्तम पद्धतीने तो समजून घेतला आणि तो त्याचं कार्य आता व्यवस्थित पद्धतीने करत आहे. जालेंद्रनाथ म्हणतात, हो, तो त्या कार्यामध्ये सक्षम आहे आणि त्याला ते लगेच समजलं. पुढे आपण पाहतो सखाराम नागनाथांच्या घरी येतो व तो म्हणतो, आत येऊ का? नागनाथाचे वडील म्हणतात, अरे सखाराम, यामध्ये विचारायचं काय आहे, आतमध्ये ये ना. सखाराम सांगू लागतो, ते पाटील आणि पाटलीन दोघेही गावामध्ये सांगत आहेत सर्वांना, नागनाथांनी त्यांच्या घरामध्ये कोणाला तरी आणला आहे आणि मावशी आहे असे बोलत आहेत. ते चेटुकनी बनवलेली एक बाई आहे आणि ते घरामध्ये ठेवलं आहेत, त्यामुळे आपल्याला त्या बाईपासून धोका आहे असे ते सर्व सांगत आहेत. नागनाथाची आई म्हणू लागते, अरे आता पाहुणे आपल्या घरामध्ये आले आहेत तर ते नाही येऊ शकतील का? आता हे सर्वांना सांगायलाच पाहिजे का? कोणी जर बाहेरून आले तर हे सर्वांना सांगायला पाहिजे याची काहीही गरज नाही. सखाराम म्हणतो, हो, पण तो पाटील सर्वांना सांगत आहे की चेटूक करून बाईला आणले आहे, त्याच्यामुळे आपल्याला धोका आहे असे तो लोकांच्या मनामध्ये विष भरत आहे, त्यामुळे त्याच्यापासून आपल्याला आता सावध राहायला हवं. पुढे नागनाथ येतो, म्हणू लागतो, काहीही होणार नाही आणि ते आमची मावशी आहे आणि तो पाटील आणि गिरिजाताई कितीही लोकांना सांगितले तरी लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवणार नाहीत. ते दोघेही कसे आहेत लोकांना माहीत आहे, त्याच्यामुळे आपण घाबरायची काहीही गरज नाही. ते कितीही काहीही लोकांना सांगितले तरी लोक त्यांच्यावरती काही विश्वास ठेवणार नाहीत. नागनाथाचे वडील म्हणतात, बरं ठीक आहे, मी एकदा गावामध्ये जाऊन पाहतो की त्यांचं म्हणणं तरी काय आहे ते ऐकतो.
नागनाथची आई म्हणते, नको, तुम्ही आता कशाला तिकडे जाता? सखाराम म्हणू लागतो, हो एकदा जाऊ दे तिने, म्हणजे कसं आहे ते लोक काय म्हणत आहेत काय नाही आपल्याला समजेल तरी. नागनाथ सांगू लागतो, घाबरायची काहीही गरज नाही, लोक काहीही बोलणार नाहीत, लोकांना माहीतच आहे की ते दोघेही कसे आहेत ते. आजचा भाग इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.